आज आपण पाहणार आहोत, जर तुमचा गळा जर मोठा असेल आणि तुम्हाला जर भीती वाटत असेल तर गळा उतरेल माझा. बऱ्याच जणांना गळा मोठे आवडतात आणि मोठे शिवताना गळा उतरण्याची भीती असते. म्हणजे टेलर लोक सुद्धा विचार करतात की बाबा गळा उतरेल हे, तर तो उतरूच नाही म्हणून एक ट्रिक्स आहे, ती ट्रिक्स आपण वापरायची आणि गळा एकदम परफेक्ट असा मोठा, तुम्हाला जेवढा मोठा पाहिजे आहे म्हणजे तुमच्या ब्लाऊजच्या साईजनुसार, तर तसा गळा आपण आता कट करूया. तर या ट्रिक्सने आपण हा गळा कट करायचा आणि किती तुम्हाला मोठा असेल तेवढ्या तुमच्या साईजमध्ये कट करा. ब्लाऊजचा गळा कधीच उतरणार नाही. तर ही ट्रिक्स कोणती आहे ती आपण पाहणार आहोत. आता मी गळा आणि शोल्डर ठेवलेला आहे 5 इंच, 5.5 आहे गळा आणि शोल्डर हे 5.5 ठेवलेलं आहे. तर आपण काय करायचं, गळा आहे तो आपण 2 इंच कट करायचा. म्हणजे हे बघा, आता हा 2 इंच कट केला, पण आपल्याला गळा मोठा पाहिजे आहे. तर आपण काय करायचं, आता तुम्हाला किती मोठा पाहिजे गळा त्यानुसार तुम्ही तुमचं माप टाकायचं. तर मी आता माझा गळा 11 इंच आहे, तर मी हे 11वर माप टाकते. आणि इथं मात्र तुम्हाला म्हणजे गळा जर मोठा हवा असेल, अति मोठा म्हणजे एकदम कुणाकुणाला खूप पसरट पाहिजे असतो गळा, तर इथं मी 2.75 ठेवते. किती? 2.75. इथं 2.75 ठेवते आणि इथं 2 इंच ठेवते. म्हणजे तुमचा जो प्रश्न आहे सॉल्व्ह होणार आहे की गळा उतरण्याचा. बऱ्याच जणांना गळे मोठे आवडतात, पण खाली उतरतात गळे, शोल्डर उतरतं, गळा उतरतो, तर ते उतरूच नाही म्हणून ही ट्रिक्स वापरायची आपण. आता इथं आपण 2 इंच ठेवलं, इथं आपण 2.75 इंच ठेवलं. आता ह्याला आकार द्यायचा आपल्याला आणि हे पहा या टाईपमध्ये आकार द्यायचा आहे. आणि इथं आपण हे 2 इंचावर आपण हे असा आकार बरोबर 2 इंचावर न्यायचा. तो आता आपण हे कट करूया. म्हणजे तुमचा किती मोठा गळा असला तरी तो म्हणजे पसरट म्हणजे जास्त असा शोल्डर वगैरे उतरणार नाही. तर हे आपण हे या प्रकारे कट करायचा. आता हे एवढं आपण इथं 2 इंच ठेवलं, इथं 2.75 इंच, म्हणजे गळा आपल्याला मोठा. आता पाहूया आपला किती गळा मोठा झालाय ती. तर पाहू शकता एवढा आपला गळा मोठा झालाय. आता हे म्हणतात शोल्डर. आता आपण काय करायचं, हे जे शोल्डर आहे, आता हे शोल्डर आपलं मापापेक्षा मोठं झालं, त्याला काय करायचं आपण, आता आपला गळा हा रुंदी आहे आणि आपण इथं काय करायचं, आपल्याला गळा आपल्याला हे 2 इंच ठेवायचा आहे. आणि आता हे 3.5, 3.75 जवळ 3.5 गळा झालाय. तर मी काय करणार, हे अर्धा इंच शोल्डर आपण कट करून टाकायचं. म्हणजे आपलं जे शोल्डर आहे 2 इंच ते आपलं बरोबर होणार. म्हणजे तुम्ही ज्यावेळेस गळा कट करता त्यावेळेस तुमचं शोल्डर आहे तेवढं तुम्हाला म्हणजे जेवढं आहे त्याच्यापेक्षा 1 इंच तुम्हाला जास्त ठेवायचं. तर आपण काय केलंय, आता हे आपल्याला 3 इंच 2 इंच शोल्डर तयार पाहिजे, म्हणून आपण काय केलं, हे अर्धा ते 0.75 इंच आपण हे कट करून टाकलं शोल्डर. आता म्हणजे आपलं आता हे माप आहे ते परफेक्ट झाले आणि गळा सुद्धा आता आपला उतरणार नाही आणि म्हणजे असा ढिल्लाही पण पडणार नाही. तर त्यासाठी ही ट्रिक्स वापरायची आणि गळा बरोबर वर ठेवायचा आहे 2 इंच, खाली ठेवायचा 2.5 ठेवा, 2.75 ठेवा, कोणी कोणी 3 ठेवतं, खूप ब्रॉड त्यांना पाहिजे असेल तर तुम्ही या प्रकारे करू शकता.